डॉक्टर कांबे यांच्या डेंटल कॉलेजसमोर खेरडा येथून मूर्तिजापूरकडे प्रवासी घेऊन येणारा ॲटो क्रमांक MH 37 G 572 या ॲटोला मूर्तिजापूरकडून कारंजा लाडकडे जात असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक MH 37 B 5210 या गाडी चालकाने नशेच्या धुंदीत रॉंग साईडने भरधाव वेगात चालवत ॲटोला समोरासमोर जबरदस्त धडक दिली. यामध्ये ॲटो चालक अमर सुरेश फुलझले, वय 32 वर्ष, राहणार खेरडा, विश्राम सुरेश जाधव, वय 50 वर्ष, दीनानाथ रामराव पवार, वय 12 हे आजोबा नातू गंभीर जखमी झालेले, तर उजवंती विश्राम जाधव, वय 40 वर्ष, राहणार जितापूर नाकट, दिव्या अजय पवार, वय 3 वर्ष, राहणार कानडी बाजार हे आजी व नात यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर अमोल.